उसाला प्रतिटन तीन हजार सातशे पन्नास रुपये मिळालेच पाहिजेत ऊस बिल आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं आधी घोषणा आणि परिसर दळानून सोडण्यात आला त्यानंतर उदगिरी कारखान्याचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गव्हाणे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आंदोलनादरम्यान बोलताना महेश खराडे म्हणाले ऊसाचा उत्पादन खर्च वाढला आहे वीज बिल पाणीपट्टी मजुरी कीटकनाशके डिझेल आदीचे दर वाढलेत त्यातच उसाचे उत्पादनही घटले आहे त्यात एफ आर पीमध्ये मध्ये फारशी वाढ होताना दिसत नाही त्यामुळे यंदा प्रति किमान तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर मिळाला पाहिजे अनेक कारखान्यात वजनात ही काटामारी होते रिकव्हरी ही चोरी केली जाते ती थांबली पाहिजे एकंदरीत ऊस उत्पादक शेतकरी टिकवण्यासाठी ऊसाला योग्य आणि किफायतशीर भाव मिळालाच पाहिजे अन्यथा या हंगामात कारखान्याची धुराडे पेटू देणार नाही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक तोडी मजुरीही करतात तीही थांबली पाहिजे यासाठी संघर्ष सुरू आहे यावेळी निशिकांत पोद्दार अनिल पाटील सुभाष पाटील राजेंद्र माने उत्तम चंद्रशेवे चंद्रकांत पाटील बमन सावंत सागर पाटील तानाजी धनवडे संताजी जगताप लक्ष्मण सावंत विजय यादव प्रदीप लाड विजय रेंदाळकर बाळासो खरमाटे सोपान बनसोडे महादेव पाटील गोरख चंद्रशेवे ज्ञानदेव पाटील अधिक यादव महादेव दीक्षित सुरेश पाटील किशोर पार्लेकर आदीसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते तीन हजार सातशे एकावन्न रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज उदगिरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राजाराम गवाने यांना देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना वजनातली काटामारी थांबवावी रिकवरी चोरी थांबवावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात येत्या दहा तारखेपर्यंत त्यांनी कारखान्यानं दर जाहीर करावा तो दर जाहीर आमच्या मागणीनुसार केला नाही तर उदगिरी कारखान्याचंही धोरण आम्ही पेटू देणार नाही अशा पद्धतीचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे आणि एकंदरीतच उसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे खतं बियाणं औषधं कीटकनाशकं त्याचबरोबर वीजबिल पाणीपट्टी डिझेल आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे त्यामुळं योग्य भाव मिळाला पाहिजे तरच ऊस शेती टिकणार आहे अन्यथा टिकणार नाही त्यामुळं या हंगामामध्ये निश्चितपणानं जोरदार आंदोलन करून ऊसाला योग्य भाव आम्ही मिळवून देऊ